चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती आहे. तर हिवाळी अधिवेशनाआधीच नव्या मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही याला दुजोरा दिलाय. मात्र मुख्यमंत्री फडणवीसांनी या वृत्ताचा इन्कार केलाय. पाहूया.
चौदा डिसेंबरला फडणवीस मंत्रिमंडळाचा विस्तार. हिवाळी अधिवेशनाआधी नव्या मंत्र्यांचा शपथविधी. अजितदादांचा वायदा, देवाभाऊंनी सस्पेन्स वाढवला. देवेंद्र फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याबाबत राज्यात प्रचंड उत्सुकता आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाची तारीख घोषित झाली आहे, पण मंत्रिमंडळ विस्ताराची अधिकृत तारीख जाहीर झालेली नाहीये. खाते वाटप आणि मंत्रिमंडळ विस्ताराला अजूनही मुहूर्त मिळत नाहीये. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत अनेक चर्चा सुरू असतानाच अजित पवारांनी मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख सांगितली आहे. चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता अजितदादांनी वर्तवली आहे. मंत्रिमंडळ विस्ताराच्या शक्यतांना अजितदादांनी दुजोराच दिलाय.
सर, कैबिनेट एक्सपेंशन को लेकर क्या जानकारी?
कार्य कैबिनेट एक्सपेंशन चौदह तारीख को होगा आ, पूरा, ऐसा उन्होंने बताया.
अजितदादांनी शक्यता वर्तवली असतानाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मात्र माध्यमांवरच खापर फोडलंय. विस्ताराची तारीख तुम्हीच ठरवली आहे, आमची तारीख अजून ठरायची आहे, असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सस्पेन्स वाढवलाय.
चौदा तारखेला शपथविधी होणार का?
चौदा तारखेला शपथविधी होईल का आणि पूर्ण होईल की अ, काही बाकी राहील?
नाही, ता तारीख तुम्हीच ठरवली आहे, आम्ही ठरवायची आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सध्या सर्व खात्यांचा कार्यभार आहे. राज्यात पाच डिसेंबरला नवं सरकार अस्तित्वात आलं असलं तरी अद्यापही मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटपावरनं महायुतीचं घोडं अडलंय. गृह आणि अर्थसारख्या महत्त्वाच्या खात्यांवरनं महायुतीमध्ये संघर्ष सुरू असल्याचंही बोललं जात आहे. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांच्या दिल्ली वाऱ्याही सातत्यानं सुरू आहेत. महायुतीच्या तिन्ही पक्षात इच्छुकांची गर्दीही वाढली आहे. अशा परिस्थितीत आता चौदा डिसेंबर अर्थात शनिवारी तरी विस्ताराला मुहूर्त लागणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. उर्वशी खोना, झी चोवीस तास, नवी दिल्ली.